तुझीच मी अशी ही भाग 20. लेखिका अश्विनी घोळवे. मागील भागात आपण पाहिले की प्रिया माझी नाही झाली तर मी तिला तुझीही नाही होऊ देणार अंश. शुभम प्रियाच्या मागे जाणाऱ्या अंशच्या पाठमोऱ्या आकृतीकडे बघत कुत्सितपणे हसत बोलतो. तेवढ्यात त्याचं लक्ष टीनाकडे जातं, जी हातातील गुलाब कुस्करत रागात प्रिया आणि अंशकडे बघत असते. तसे शुभमच्या चेहऱ्यावर एक राक्षसी हसू येते. आता पुढे. हे प्रिया, सॉरी ना, मी टीनाला रोज दिला म्हणून तू रागावली. सॉरी ना प्रिया, मी तुझ्यासाठी खूप सारे रोज आणलेत, हे घे. अंशही तिच्या मागे मागे जात बोलू लागतो. प्रिया ते रोज घेऊन फेकून देते. नको मला तुझे रोज, दे तुझ्या टीनाला. प्रिया रागातच बोलत पुढे चालू लागते. अंश एक एक रोज तिला देत असतो. प्रिया ते घेऊन रागात फेकून देत असते. तसे अंश 1 2 का 4 या चित्रपटातील I am sorry मेरे प्यारे जाने दो हे गीत गायला लागतो. अंश कान पकडून प्रियाला मनवत असतो. तशी ती त्याच्याकडे एकटक बघत मनात बोलत असते. I love you अंश, खूप प्रेम करते मी तुझ्यावर. कधी कळेल रे तुला माझं प्रेम? पण मी तुला हे सांगू शकत नाही. जर मी तुला बोलले आणि तुझ्या मनात माझ्याबद्दल काही फिलिंग नसेल तर तू आपली मैत्री तोडशील आणि मला तुला गमवायचं नाहीये. या भीतीने मी तुला माझ्या मनातील भावना सांगत नाहीये रे अंश. मी अजूनही तुझी वाट बघते, कधी कळेल तुला माझं प्रेम? पण एक सांगते, ही प्रिया आधीही तुझीच होती, आताही तुझीच आहे आणि नेहमी तुझीच राहील. प्रिया मनात बोलत त्याच्याकडे एकटक बघत असते. अंश प्रियासमोर कान पकडून उठाबशा काढत गात असतो. प्रिया त्याच्या आवाजाने भानावर येते. अरे अंश, हे काय करतोय तू? उठ आधी, बघ सर्वजण हसत आहेत. प्रिया इकडे तिकडे बघत बोलते. हसू दे, I don't care. आधी तू मला माफ कर. अंश उठाबशा काढत बोलतो. ओके ओके बाबा, केलं माफ, तू उठ. प्रिया त्याच्यासमोर हात करत बोलते. तसे अंश रोज तिच्यासमोर धरतो. प्रिया हसून ते रोज घेते. तिच्या चेहऱ्यावर मोठीवाली स्माईल असते. अंश तिच्या हसऱ्या चेहऱ्याकडे बघत मनात बोलत असतो.
फक्त रोज दिला तर किती हॅप्पी झाली प्रिया. जेव्हा मी तुला प्रपोज करेल तेव्हा पण तू अशीच हॅप्पी होशील ना, की मैत्री तोडून मला सोडून निघून जाशील? मला तुला गमवायचं नाहीये. नाही नाही, माझी प्रिया मला सोडून नाही जाणार. तिच्या मनात पण माझ्याबद्दल काही असेल, म्हणूनच ती मी टीनाला रोज दिल्यावर जेलस झाली. पण पिया तर आधीपासूनच माझ्याबद्दल पझेसिव्ह आहे, म्हणून जेलस झाली असेल. आजपर्यंत मी माझ्या भावना तुला सांगितल्या नाही, कारण भीती होती तुला गमवायची. पण आता खूप हिंमत करून मी तुला माझ्या मनातील भावना सांगणार आहे. अंश तिच्या हसऱ्या चेहऱ्याकडे बघत मनात बोलत असतो. अरे अंश, उठ ना, अजूनही गुडघ्यावर बसलास? प्रिया त्याच्यासमोर हात करत बोलते. तसे अंश भानावर येतो आणि एकदा तिच्या हाताकडे तर एकदा तिच्या हसऱ्या चेहऱ्याकडे बघतो आणि हसतच तिच्या हातात हात देत उठून तसंच तिला मिठीत ओढून घेतो. प्रिया पण त्याला मिठीत घेते. एवढ्या वेळ दूर उभे राहून हे सगळं बघणारी टीना हातातील गुलाब कुस्करत रागात प्रिया आणि अंशकडे बघत असते. किती दिवस हे असं फक्त बघत राहणार आहेस? तू जर अशीच बघत राहिलीस तर एक दिवस तुझा अंश प्रियाचा होऊन जाईल. तू फक्त बघत राहशील. मागून आवाज येतो तशी ती मागे वळून बघते. तिच्या मागे उभ्या असणाऱ्या शुभमकडे ती गोंधळून बघत असते. असे बघू नको, मला माहीत आहे तुला अंश आवडतो. शुभम हसत बोलतो. पण तुला कसं माहीत? टीना विचारते. ते विचारू नको. आणि मला हेही माहीत आहे की अंश प्रियावर प्रेम करतो आणि काही दिवसातच तो प्रियाला प्रपोज करेल आणि तू फक्त बघत राहशील. शुभम बोलतो. नाही नाही, असं होऊ शकत नाही आणि मी हे होऊ देणार नाही. अंश फक्त माझा आहे, फक्त माझा. त्याला मिळवण्यासाठी मी काहीही करू शकते, काहीही. टीना भडकून बोलते. गुड. अंशला मिळवण्यासाठी मी तुझी वाटेल ती मदत करायला तयार आहे. फक्त माझी साथ दे. शुभम बोलतो. पण तू मला का मदत करत आहेस? ह्यात तुझा काय स्वार्थ? टीना प्रश्नार्थक नजरेने त्याच्याकडे बघत बोलते. I like Priya, पण ती अंशवर प्रेम करते. पण काही हरकत नाही, ती माझी नाही झाली तरी चालेल, पण मी तिला अंशची कधीच होऊ देणार नाही. शुभम बोलतो.
ओके, मी तुझी साथ द्यायला तयार आहे. काहीही करून मला अंश प्रियाला वेगळे करायचे आहे. त्यानंतर अंश फक्त माझाच असेल. टीना एक नजर प्रिया आणि अंशवर टाकत कुत्सितपणे हसत शुभमसोबत हात मिळवून तिथून निघून जाते. अंश आणि प्रिया एकमेकांच्या मिठीत एवढे हरवलेले असतात की त्यांना त्यांच्या आयुष्यात येणाऱ्या वादळाची अजिबात कल्पना नसते. एवढ्यात अंशचं लक्ष समोर जातं तर त्याला शुभम चेहऱ्यावर क्रूर हसू घेऊन बघत असतो. अंश शुभमवर जळजळीत कटाक्ष टाकून प्रियावरची पकड घट्ट करतो. शुभम दोन बोटं स्वतःच्या डोळ्यांसमोर धरून अंशकडे दाखवून जस्ट वेट अँड वॉच बोलून तिथून निघून जातो. भूतकाळातील गोड आठवणीत हरवलेला अंश मेसेज टोनच्या आवाजाने भानावर येतो. अरे यार, मी ह्या सायको शुभमला कसा विसरू शकतो? किती छान दिवस होते ते. पण त्या दिवसापासून आमच्यात दुरावा येत गेला आणि आम्हाला समजलंही नाही. कदाचित ह्या सर्वांमागे नक्कीच कोणीतरी जवळचे आहे ज्याने आमच्यात गैरसमज निर्माण केले. मला ह्या सर्वांच्या मुळाशी जावेच लागेल. अंश स्वतःशीच बोलत असतो. अंश उठून बाल्कनीत जातो व मोबाईल काढून जॅकला कॉल करतो. जॅक गाढ झोपेत होता. फोनच्या आवाजाने तो चाचपडून मोबाईल घेऊन कॉल रिसीव्ह करतो. हॅलो, कोण आहे रे, सुखाने झोपू पण देत नाही. जॅक झोपेतच कॉल रिसीव्ह करून नंबर न बघता बोलतो. Ansh Deshmukh here. Ansh bossy टोनमध्ये बोलतो. Oh so sorry boss. Jack खडबडून झोपेतून जागा होत बोलतो. मला दोन व्यक्तींची, डिटेक्टिव्ह अर्चित सरदेसाई आणि शुभम वाघची इन्फॉर्मेशन हवी आहे. लवकरात लवकर. अंश बोलतो. ओके बॉस. जॅक बोलतो. अंश कॉल कट करून बेडरूममध्ये येतो. रात्रीचा 1 वाजला होता. अंश झोपलेल्या प्रियावर एक नजर टाकून तिच्या शेजारी बेडवर आडवा होतो. तो एकटक शांत झोपलेल्या प्रियाकडे बघत असतो. ताप आणि स्ट्रेसमुळे प्रियाचा चेहरा कोमेजलेला असतो. मेडिसिन घेऊन ती शांत झोपली होती.
Priya, I am really sorry. मी खूप त्रास देतो तुला. मी तुझ्यावर अविश्वास दाखवून खूप मोठी चूक केली आहे. तुला गमावता गमावता राहिलोय, पण आता नाही. मी लवकरच सर्व माहीत करून रॉकीच्या खऱ्या गुन्हेगाराला शोधून काढेल. त्यानंतर पुढे तुझ्या आयुष्यात फक्त आनंद असेल. तू, मी आणि आपली छोटी प्रिन्सेस. अंश तिच्याकडे बघत बोलतो आणि तिच्या केसांवर ओठ टेकवून बाजूला होतो. अंश तिच्याकडे बघतच रात्री कधीतरी झोपी जातो. क्रमशः. भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत हा भाग कसा आहे ते नक्की लाईक, कमेंट्स आणि शेअर करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. कथेचे सर्व भाग नित्यनेमाने प्रदर्शित होतील, त्यामुळे तुमच्या प्रतिक्रियेने सहकार्य आवर्जून करत राहा. Stay tune. धन्यवाद.